नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी ज्योती तुमचं स्वागत करते साई स्वामी ब्लॉगमध्ये. तर हा व्हिडिओ आहे ना गुरुवारचा आहे. त्या गुरुवारच्या दिवशी ना मी सर्व देवाऱ्याची क्लिनिंग करून घेते आणि देव पण असे स्वच्छ धुवून घेते. भैया पावडर घेतली आणि ब्रश आहे ना हा चांगला आहे, नाही तर तुम्ही म्हणाल तुम्ही ब्रश कोणता घेतला आहे. हा मी फक्त देव क्लीन करण्यासाठीच ठेवलेला आहे हा ब्रश. त्याने चांगलं घासून घेते, म्हणजे बारीक बारीक आहे ना ती बाजूची घाण निघून जाते. आठवड्यातून एखादा असा दिवस ठेवायचा का जेणेकरून आपण त्या दिवशी ना देव पूर्ण क्लीन करून घेऊ. आणि रोज रोज आहे ना ते घासायला जमत नाही आणि ते झीज पण होते, त्याच्यामुळे रोज रोज कधी घासू पण नाही. देव घासायचे असले का मी डायरेक्ट किचनवरच आणून घासते, कारण की ना तिथे घासायला पण बसला का ते सारखं उठबस होते. त्याच्यामुळे मी किचनवरच आणले आणि पूर्ण घासून घेतले. आणि नळाखाली ना म्हणजे हे पाणी ना मी आता झाडांना ओतून देणार आहे, नळाखाली स्वच्छ धुवून घेते. देवाचं पाणी ना झाडांना ओतून द्यायचं, इकडे तिकडे टाकायचं नाही. आणि हा चांदीचा गणपती आहे बघा किती खराब झालेला होता. हे श्रीनिवास म्हणून लिक्विड आहे, त्याने एकदम स्वच्छ निघतात, घासायला पण लागत नाही काही नाही. फक्त असं थोडं थोडं टाकला का एक एक थेंब तरी पण असं चोळला तरी खूप छान निघालेलं आहे. बघा तुम्ही, तुमच्यासमोरच मी घासून म्हणजे चोळून दाखवलेलं आहे. बघा किती सुंदर असं निघालेलं आहे ना. आता मी सगळे देव आहे ना स्वच्छ पुसून ताटात ठेवून देते. देवांची क्लिनिंग करायला घेतली का त्यासोबत मी देवाऱ्याची पण लगेच क्लिनिंग करून घेते, कारण ते त्याच्यावर ना खूप सारी धूळ पण बसते. मग आठवड्यातून एकदा तरी ते स्वच्छ करावंच लागतं, नाही तर खूप धूळ आणि खूप घाण पण होतो देवारा. त्याच्यासाठी ना मी पहिल्यांदा ओल्या कपड्याने ना पूर्ण देवारा असा स्वच्छ पुसून पण घेते. म्हणजे कसं आहे, देवारा ना नेहमी असा क्लीन दिसला पाहिजे. आपलं घर आपण क्लीन ठेवतो ना त्याप्रमाणे देवारा पण हा क्लीन हा नेहमी असायलाच पाहिजे. माझा देवारा आहे ना हॉलमध्येच आहे, त्याच्यामुळे ना त्याच्यावर इतकी धूळ येऊन बसते ना, असं वाटतं रोज पुसला तरी चालेल, पण एवढा वेळ नाही राहत. मी रोजच्या रोज असं बाजूने पुसून घेते, पण एवढा पूर्ण पुसायला इतका वेळ भेटत नाही मला. मग आठवड्यातून एकदा तो पुसून घेते आणि अशी बाजूला सरकून आहे ना त्याच्या खाली पण अशी धूळ साचते, ती पण साफ करून घेते स्वच्छ. पहिले घरात शिरताना देवांचं दर्शन होतं माझ्या इथे. आणि आता माझ्या एखाद्या दिवाळीच्या माळा होत्या ना त्या मी त्या दिवशी काढल्या होत्या, मग त्यांनीच थोडं सजवलं, खूप छान वाटतं.
देवघर नेहमी असं स्वच्छ, क्लीन आणि आकर्षक असं वाटलं पाहिजे, जेणेकरून कुणी आलं ना आपल्या देवाकडे ते बघितलं पाहिजे त्यांनी किती छान ठेवलेलं असं कोणाच्या तरी तोंडातून शब्द आलाच पाहिजे. मला तर आवडतं नाही असं देवघर स्वच्छ ठेवायला, म्हणजे प्रत्येकालाच आवडतं, पण असं थोडं डेकोरेट करायला आणि छान वाटतं. पण आज आहे ना मला नेमके झाडांना फुलं पण नव्हते, तर 2-4 दिवसापासून झाडांना फुलं पण नाही येते, त्याच्यामुळे ना आता फुलं पण नाही आहे, तर हे पण मला असं छान वाटतं. हे मंगल कलशाचा नारळाला ना तडा गेलेला आहे, तो कसा गेला तो काही कळाला नाही मला. तो घेतला भरायला, बघितलं तर तडा गेलेला आहे. आणि आम्ही तर दुपारून d martला पण जायचं होतं, आम्हाला थोडं सामान पण भरायचं होतं. मग आजीकडं आली होती, आजी म्हणे मला पण साबणे आणून दे, मग ती पैसे देते, म्हणजे नको देऊ तरी तिचं ऐकत नव्हती ती. इकडं माझे कपडे वगैरे धुवून झाले होते, मी आजीच्या इथंच वाळत टाकते. हा स्वामीला आजी घेत होती, पण तो काही जात नव्हता, त्याला मजा येते आता, त्याला गाडीत आहे ना आता खूप मजा येते, कारण की त्याला सवय पडली गाडीची. आता लहान मुलांवर आहे ना सवयीचा परिणाम लवकर पडतो, कारण की त्यांना असं एखादी गोष्ट आवडली ना, आकर्षक असलं का त्यांचं लक्ष लगेच तिकडं जातं, कारण की त्यांना खूप म्हणजे असं काहीतरी वेगळंच वाटतं. आणि ही माझी लहान आत्या आहे, ती गावातच राहते, म्हणजे चाललं होतं तर आम्हाला रस्त्यात भेटली ती, तर तिने लगेच स्वामीला घेतलं आणि तिच्याकडे आहे ना तो जातो, पण त्याला आवडतं तिच्याकडं. ती घरी आली का लगेच तिच्याकडं जातो आणि ना त्याला मजा पण येते ना. तर आम्ही आलो होतो d martला. इथं कसं आहे सगळं एका छताखाली वस्तू भेटतात, त्याच्यामुळे जास्त इकडं तिकडं फिरायला लागत नाही, म्हणून आहे ना मी नेहमी इकडे येते, कारण की मला आहे ना सारखं फिरायला पण वेळ पण भेटत नाही आणि मला गावात जायचं म्हणजे मला कंटाळा पण भरपूर येतो. मग इकडंच सगळं मी नेहमी येत राहते व काही घ्यायचं असलं तरी. स्वामीला पण गाड्यात बसून दिलं होतं, कारण की घेऊन फिरायचं म्हणजे त्रास पण होतो. घरी आलो तर आरूचं आणि समीक्षाचं मॅगी बनवायचं काम चालू होतं. मी नव्हती ना घरी, तर त्यांना भूक पण लागली होती, मग त्या दोघीजणी मॅगी बनवत होत्या. बघ म्हटले काय चाललं आहे त्यांचं, तर बघितलं तर मॅगीचं बनवायचं काम चाललं होतं. मॅगी पण पूर्ण बिघडवून ठेवली होती. अजून त्या बारीकच आहे, त्यांना काही एवढं जमत नाही. त्या इतक्या लहान आहे का त्यांच्याकडून अपेक्षा करणंसुद्धा चुकीचं आहे, पण त्यांना आवड आहे करायची, मग त्या करत होत्या.
हा बघा मॅगीचा काय प्रकार करून ठेवलाय. कढईच्या खाली त्यांची मॅगी चालली. काय ग, इतके का?
मग आम्हाला खायचे काय?
पण एवढी चार पुढे दोघी जणी.
बाबाला पण खायची, काकाला पण खायची, मला नारूला पण खायची म्हणून.
ना काय?
आम्हाला वाटलं एक पॅकेट सारा होऊन जाईल, पण खूप बनली. आता काय करू शकतो, खायला तर लागेल.
ती कढईच्या खाली चालली ना.
आता आम्ही काय करू मग?
हा?
तू
पूर्ण मॅगी खालून जळून गेली होती. जेवढा वेळ पण नव्हता कढई तापवण्यासाठी. मग मी लगेच ते मोठ्या कढईत ओतून घेतली आणि मग नंतर ती शिजवली. काय लहान मुले असल्या का घरी असंच होतं. चला, त्यांच्या त्यांच्या प्रयत्नांनी त्यांनी केली. बघा, पूर्ण कढई खालून जळून गेली ती, मॅगी पण जळालेली होती. त्यांना म्हटली होती मी करून देते, पण नाही, त्यांनी नाही म्हणे मलाच करायची. मी काहीतरी कामासाठी बाहेर निघून गेली. तर त्यांनी चार बाबा मॅगीचे पुडे टाकले होते आणि ते छोटी कढई असल्यामुळे ना तर ती पूर्ण जळून गेली. आणि हे ना मी पण घरी नव्हते आणि वहिनी पण घरी नव्हत्या ना, त्याच्यामुळंच त्यांना घरी जेवण द्यायला कोणीच नव्हतं, म्हणून त्यांनी हा प्रकार केला. आज आहे ना वहिनी आणि भाऊन ते ना नाशिकला शालीमारला शॉपिंगसाठी गेले होते आणि त्यांनी ना आता नवीन घराला कलर पण दिलाय. खूप दिवसापासून द्यायचं बाकी होतं, मग त्यांनी आता दिलाय. त्याच्यासाठी ना त्यांनी घरासाठी डेकोरेशन करण्यासाठी थोडं सामान आणले. आता हे पडदे आणलेले आहे, खूप छान असे पडदे आहे आणि भिंतीला मॅच होतील असेच आहे. आणि सोप्यांचे कवर पण आणले. दाखव बा. तुला. हे बघ. त्याच्यावर आहे असे सुंदर अशी मोरपिसाची डिझाईन आहे. कलर पण छान आहे. हे d mart मधून आणलं होतं. कितीला पडलं? हा, म्हणजे 1300 रुपयाला, 1299 म्हणजे 1300 रुपयाला हे पडलंय आणि खूप छान आहे. आणि पडदे पण खूप सुंदर आहे. पडदे थोडे त्यांना महाग पडले, नाही तर सगळं छान आहे. आणि अजून पायपुसणे आणले, सगळ्या ब्लॅक कलर घेऊन आले आहेत. हा, आणि सगळ्यात आवडती गोष्ट म्हणजे माझी ही घड्याळ. तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते, असं उलट दिसतंय. खूप सुंदर असं घड्याळ आहे. अजून काय आणलं? बर, दोन बॉटल आणलाय वंशला आणि समीक्षाला, आणि दोन टिफिन आणलेले आहे. तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते सगळं. घड्याळ खूप छान आहे, ते मला पण खूप आवडलं होतं. आणि दोन टिफिन पण आणले होते. आणि मी आता आहे ना संध्याकाळच्या वेळेस आहे ना नागलीच्या भाकरी करत होती. छान खूप नागलीची भाकरी आहे ना माझे खूप मऊसूत होते. मी गरम पाणी केलेलं होतं, त्याच्यामुळे ना ते अजून छान मऊ होतात. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आजपासून आहे ना तुम्हाला रोज व्हिडिओ येत जातील. याच्या आधी येत नव्हते कारण की बाळ लहान असल्यामुळे, पण आता याच्या पुढे ना तुम्हाला रोजच्या रोज व्हिडिओ येत जातील. तुम्ही नक्की बघत जा आणि नक्की शेअर करा, लाईक करा. Bye bye.